जय महाराष्ट्र. जे आता पुण्याच्या स्टेशनला जे रेल्वे स्टेशनला जे नाव द्यायचं जो ताईंनी घाट घातला तो चुकीचा आहे, त्याला आमचा विरोध आहे एक पुणेकर म्हणून. राजकारण हे राजकारणाच्या पद्धतीत चालावं, पण आज आमच्या पक्षाकडून कुठलीही ठोस भूमिका नाही आहे. पण काही उत्साही कार्यकर्ते असतात, त्यांच्या उत्साही कार्यकर्त्यामुळे हे आमचे फोटो लावलेत. मी विभाग प्रमुख सूरज लोखंडे, विभाग प्रमुख चंदन साळुंके. तर ही पक्षाची भूमिका नसून एका उत्साही कार्यकर्त्याची भूमिका आहे. हे योग्य नाही. महिलांचा मान सन्मान हा केला पाहिजे, कुठल्याही गोष्टीला विरोध हा झाला पाहिजे, पण विरोध हा त्या तत्वाचा आणि त्या गोष्टीचा पाहिजे. Budhwar पेठमधील जे रहिवासी आहेत, जे नागरिक आहेत, ज्या माता भगिनी आहेत, त्यासुद्धा काहीतरी समस्या आहेत म्हणून तिथं असतात. तसे मस्तानी एक राणी होती, कशाचंही नाव कशाला देऊन चुकीचा हा पायंडा नाही पाडला पाहिजे. त्यामुळं आम्ही स्वतः, मी आणि चंदन साळुंके हा फ्लेक्स उतरवत आहे. तरी बोलतील.
जय महाराष्ट्र. मी चंदन साळुंके, विभाग प्रमुख. आम्हाला विचारात न घेता आमच्या पक्षाच्या काही लोकांनी हा फ्लॅक्स लावलेला आहे. हा फ्लॅक्स चुकीचा लावलेला आहे. जे चूक आहे ते चूक आहे, जे बरोबर आहे त्याच्यासाठी लढणारच, पण हे चूक आहे, हे चुकीचं काम केलेलं आहे. या लोकांनी आम्हाला विचारात नाही घेतलं. Budhwar पेठेत राहणारी लोक जे आहेत, चांगली सुशिक्षित लोक सुद्धा राहतात. Budhwar पेठे म्हणजे काही थोड्याशा भागापुरतं आखी Budhwar Peth खराब नाहीये काय. त्याच्यामुळं हे जे लावलंय हे चुकीचं लिहिलेलं आहे यांनी. हे ह्याचा आम्ही निषेध करून हा बॅनर आम्ही आता फाडून टाकत आहे.